नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथून म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रातून पहिली पंचवीस टन चिंचेची गाडी तामिळनाडूला रवाना झाली. आरग येथील श्री दिनेश धनपाल होनाळे ट्रेडर्स, आरग भुसारी मालाचे व्यापारी यांच्या माध्यमातून पंचवीस टन चिंचेची गाडी तामिळनाडूला रवाना झाली. आरग हे सीमावर्ती भागातील मोठे व्यापारी गाव असून चिंच उत्पादकांना याचा मोठा फायदा होणार आहे. चांगला भाव आणि काटा पेमेंट असा व्यापाऱ्यांचा रिवाज आहे. यावेळी गाडीला हार घालून पूजा अर्चा करून गाडी तामिळनाडूला रवाना झाली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रकाश सटाले, विकास सोसायटीचे माजी चेअरमन सूरज पाटील, व्यापारी जिनेंद्र वडगावे, अभिजित वडगावे, अमोल शेट्टी, सुशांत पाटील, मुसाली मुजावर, दिनेश होनाळे, अक्षय उपादे, बंडू वडगावे इत्यादी व्यापारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आरग म- सांगली जिल्ह्यातील धान्य किराणा सगळ्या बाजारपेठेत मोठी बाजारपेठ आहे. आज आरग येथून हा आज पश्चिम महाराष्ट्रातून पहिले अनगड चिंचेची गाडी तामिळनाडूच्या दिशेने रवाना झाली आहे. आणि आज आरग येथे चिंच व अनगड चिंच, फोडलेली चिंच आणि अनगड चिंच खरेदीचं मोठं मार्केट आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी आरगेला चिंच चिंच आणून इथं व्या- शे- व्यापाऱ्यांना द्यावे. स- त्या चिंचेचं सर्वांना अचूक वजन, योग्य दर आणि कॅश पेमेंटमध्ये पैसे मिळले जाईल ह्याची नोंद घ्यावी. आणि ही बाजारपेठ मोठी आहे. पश्चिम महाराष्ट्रातली आणि दक्षिण कर्नाटकातली पहिली आज चिंचेची गाडी आहे, आज तामिळनाडूच्या दिशेने रवाना होत आहे. बस.